चंद्रकांत दादा मोरे यांचे नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात मिळावा इथं गुजव मार्गदर्शन शिरपूर तालुक्यातील करवंद येथे गुरुमाऊलींच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक सव्वीस रोजी खानेश महासत्संग सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन आजची पिढी व्यसनाच्या व मोबाईलच्या आहारी जात असून ही बाब चिंताजनक आहे प्रत्येक घर तंटामुक्त मोबाईल मुक्त करण्यासाठी स्वामी समर्थ केंद्र सुरू करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन चंद्रकांत दादा मोरे यांनी केले शिरपूर तालुक्यातील करवंदा येथे गुरुमाऊलींच्या प्रमुख उपस्थितीत खान्देश स्तरीय महासत्संग सोहळा दिनांक सव्वीस रोजी आयोजित करण्यात आला आहे या सोहळ्यास खानदेशातील बहुसंख्य सेवेकरी यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यासाठी नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात आयोजित मेळाव्यात चंद्रकांत दादा मोरे बोलत होते अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे ज्येष्ठ सुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांचे नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात आगमन झाले यावेळी केंद्र प्रतिनिधी निलेश सोनार व सौ भारतीताई सोनार यांनी पाद्यपूजन व औक्षण केले त्यानंतर त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले त्यानंतर नवापूर केंद्र तालुक्यातील साप्ताहिक केंद्र सोनगड केंद्र या केंद्रातील प्रतिनिधी यांनी चंद्रकांत दादा मोरे यांच्या स्वागत सत्कार केला श्री मोरे पुढे म्हणाले की माणसाला माणसासारखे वागण्यासाठी आध्यात्मिक गरज असते माणसाच्या अंतकरणात संस्कार झाले पाहिजे आत्ताच्या पिढीच्या मानावर संस्कार होतात मात्र अंतकरणात होत नाही त्यामुळे पिढीला संस्कारक्षम बनवण्यासाठी आई वडिलांनी लक्ष गुरुमाऊली यांनी देश विदेशामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्राचा प्रचार केला आहे या माध्यमातून आठ हजार केंद्र सुरू करण्यात आले असून या ठिकाणी पंधरा कोटी भाविक आपली सेवा देत आहेत श्री स्वामी समर्थ केंद्र कुठलाही भेदभाव पाळला जात नाही महिलांना शंभर टक्के आरक्षण व संरक्षण केंद्रामार्फत दिले जात असते अध्यात्माने धर्मक्रांती होते व्यसनमुक्त होण्यासाठी केंद्राची आवश्यकता आहे श्रीराम व शिवरायांची जयंती साजरी करत असताना त्यांचे आत्मसात करणे तेवढेच गरजेचे असल्याचे चंद्रकांत दादा मोरे यांनी सांगितले कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक रणधीरे सर यांनी तर सूत्रसंचालन हेमंत पाटील सर यांनी केले आभार संदीप चौधरी सर यांनी मानले यावेळी नवापूर शहर व तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक महिला वर्ग यासह श्री स्वामी समर्थ केंद्रातील बंधुभगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना पेय वाटप करण्यात आले त्या विषयामध्ये तुम्ही भेट द्या आज आम्ही तुमच्याकडे दक्षिणा मागायला आलेलो सर म्हटले पावती पुस्तक दिले किती काय आमचे कडू पाटील बोलले पण आम्ही त्यावर बोलणार नाही आम्ही तुमच्याकडे एक वेगळी दक्षिणा अपेक्षा किंवा इच्छितो ती म्हणजे तुमच्या जीवनातला थोडासा वेळ या स्वामी कर्या करता, कर्या ना करता, तुम्ही दान म्हणून द्या ही आमची खरी दक्षिणा असेल लक्षात घ्या कारण दुसऱ्याचे अश्रू पुसणं दुसऱ्याला दुःखात बाहेर काढणं बँक सर्व्हिस इज अ गॉड सर्व्हिस जनसेवा ही सुद्धा स्वामींची सेवा आहे म्हणून आता आपल्याला त्या अनुषंगाने काम करणं क्रम आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे म्हणून आता लेकरांना सांगू इच्छितो तर संस्कृती टिकेल संस्कृती टिकली तर धर्म टिकेल धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल पण आपण जेव्हा पेपरात बघतो वाचतो टीव्ही वर वाचतो ऐकतो बघतो काय चाललंय अमुक अमुक स्त्रीवर अत्याचार लेखीवर अत्याचार हे काय प्रकार चालले कोण खराब महाराष्ट्र असो की भारत असो की देशात विदेशात असो आजचा माणूस माणसासारखा वागतोय का का मानवाचा पोलीस आहे वकील आहे न्यायाधीश आहे नियम नियमावली सगळ्या गोष्टी लॉ आहे पण आता ऑर्डर आहे की नाही माहीत नाही बरेच विषय पण सज्जनो हे जे काही वाईट प्रकार आज घडताय जर घडवायचे किंवा नको म्हणून जर आपल्याला काही करायचं असेल तर आपण आपल्या बाळांवर एकोणवीस बावीस साली शेतकरी कुटुंबामध्ये सहा महिन्याच्या असताना त्यांचे वडील वागले चारशे साडेचारशे एकर बागायती शेती पण कुटुंबावर हा दुःखाचा आघात झाला पण मात्र आईच्या संस्कारात सद्गुरु दादा हे उत्तरोत्तर वाढत गेले आणि त्यांनी आपलं आयुष्य प्रपंच शेती हे सगळं सांभाळून पारमार्थिक कार्याला दिलं आणि तिथून या कनी स्वामी कार्याचा उगम झाला चाळीस वर्ष मोरे दादांनी हाड घासून आणि रक्त आटवून या मार्गाची स्थापना केली अठ्याऐंशी साली त्यांचं महानिर्माण झालं आणि मग पुढे ही जबाबदारी आली आपल्या गुरु आज परमपूज्य गुरु माऊली वय वर्ष सत्तरी उलटले अठरा तास त्याच प्रमाणे काम करताय आणि आज तुम्हा नंदनगरी नंदुरबार जिल्हा नवापूर सगळ्या सेवेकऱ्यांना सांगू इच्छितो की आता हे स्वामींच कार्य नुसतं महाराष्ट्र छत्तीस जिल्हे उत्तर महाराष्ट्र खानदेश मर्यादित नाही आज हे कार्य देशातून विदेशापर्यंत पोहचताना आठ हजार स्वामी केंद्र आणि पंधरा कोटी स्वामी सेवेकरी या स्वामी मार्गाला जोडले गेलेले भक्ती सेवा ही कधीही होळी असावी ती शास्त्र शुद्ध असावी पण अंधळी नसावी म्हणून प्रत्येक कृती मागे कुठलं ना कुठलं विज्ञान आहे हे आता आपल्याला नव्या पिढ्यांपर्यंत आणि हे सगळं कार्य त्यामध्ये कार्यवासी पाण्यात त्यांना बालसंस्कार तुम्हा भगिनींना या वेद वेदविज्ञान असो मराठी अस्मिता भारतीय संस्कृती सनबाद व्रत वैकल्य असो शेतकऱ्यांकरता शेतीशास्त्र डॉक्टरांच्या माध्यमातन आरोग्य आहारशास्त्र शिक्षकांच्या माध्यमातन संस्कारात शास्त्र इंजिनियर असतील आर्किटेक्ट त्यांच्या या कार्याने काम हे वास्तुशास्त्रात घडले पाहिजे त्याच्याकरता कौशल्य पाहिजे शिवाजी महाराज जन्माला यायला जितावू तुमच्यात निर्माण झाली पाहिजे या करता हे अंतकरणावरचे संस्कार म्हणून या लेकरांना सांगतो रोज तुम्ही पहाटे उठा स्नान झालं कपडे घातले तर आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्या आई वडिलांच्या पायाचं तीर्थ घ्या याला मातृदेव भगत पितृदेव भगत म्हणतात आज आम्ही बघतो ग्रामीण भागात अगदी डान कोकण किंवा आदिवासी पाड्यांपर्यंत कॉन्व्हेंट आलं इंग्लिश मिडियम आलं काय काय नाही आलं आज ते काय शिकवताय का ए फॉर ऍपल बी फॉर बनाना पण केंद्राच्या बालसंस्कारात आपल्याला ह्या लेकरांना शिकवायचे ए फॉर आई आणि बी फॉर बाबा मातृदेव भव पितृदेव भव या करता हा विषय अत्यंत महत्वाचा शिवचरित्र वाचतो डोळ्यामधन अश्रूंच्या धारा किती त्या किती कष्ट किती निंदा किती शत्रू या सगळ्यांना पुरून छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये सोळाशे ऐंशी पन्नास वर्षाचा लाभ पण हे सगळं होताना त्यावर बोलायला आपल्याकडे वेळ कमी आहे पण आग्र्याच्या नजर कैदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्या ठिकाणी सुफी कवी आला अशा विविध प्रांतांपर्यंत हे स्वामी कार्य राहून पोहोचलेले का पोचल कारण आपल्या मार्गामध्ये जात उच्च निश्च गरीब श्रीमंत कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा पाहला जात नाही सम सकला पाहू ही महाराजांची विचारधारा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची हीच विचारधारा आणि तीच आपल्याला पुढे न्यायची भगिनी मोठ्या संख्येने इथे बसलेले आहेत पुरुषांपेक्षा तुम्हाला सांगतो मी सांगतो राज्यकर्त्यांनी तुम्हाला तेहतीस वरून पन्नास टक्के आरक्षण दिलं पण या स्वामी मार्गाने शंभर टक्के आरक्षण आणि संरक्षण तुम्हाला दिलेलं ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे नवापूर